साहेब, आज मतमोजणीची सुरुवात होते, निवडणुकीत निकाल लागते, त्या संदर्भात तुमच्या पोलीस प्रशासनाकडून काय सूचना असणार आहेत?
नमस्कार, मी विनोद घुगे, पोलीस निरीक्षक, सांगोला पोलीस स्टेशन. आज जिल्हा परिषद व पंचायत समिती हे जे हे जे मतदान झालेलं आहे त्याचे आज मतमोजणी होणार आहे. तर माझं सर्व सांगोला तालुक्यातील जनतेला, कार्यकर्त्यांना, उमेदवारांना आवाहन आहे की आज निकाल लागल्यानंतर कुणीही आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये डॉल्बी, मिरवणुका काढायच्या नाही आहेत. सर्वांनी शांततेनं आणि संयमानं राहायचं आहे. जर कोणी कायद्याचं उल्लंघन करत असतील, कोणी गैरकायदेशीर काम करत असतील, भांडणतंटा करत असतील, तर त्यांना माझं आव्हान आहे की कोणी अशा प्रकार करू नये, कायदा हातात घेऊ नये. जर कोणी कायदा हातात घेत असतील तर त्याच्यावरती कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यामुळे त्यांना भविष्यामध्ये भरपूर अडचणी सामोरं जावं लागणार आहे. त्यासाठी सर्वांनी शांततेमध्ये आणि संयमानं राहून मतमोजणीनंतर आपल्या गावामध्ये शांततेने जातील.
मिरवणूक.
मिरवणुकीला परवानगी आहे?
मिरवणुकीला परवानगी नाही आहे.
प्रत्येक जिल्हा परिषद गटात अशी पोलीस यंत्रणा ठेवलेली आहे का?
हो, आपली सर्व पोलीस यंत्रणा आहे, आपली पेट्रोलिंग आहे, आम्ही सर्व बंदोबस्त चोख लावलेला आहे. आणि या उपरी कोणी क- कायदा हातात घेत असतील, भांडणतंटा करत असतील तर त्याच्यावरती कडक कायदेशीर कारवाई केली जाईल.
अधिकारी आणि कर्मचारी संख्या?
त्याच्यामध्ये दीडशे अधिकार, दीडशे अंमलदार आणि अधिकारी मिळून टोटल दीडशे लोक आम्ही लावलेले आहेत.